ही चटकन होणारी प्रक्रिया नाही, शॉर्टकटने मिळतं पटकन. आत्महत्या घडतायत भुवनेश्वर, मेडिकल इंजिनिअरिंगला जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जास्त घडतायत. का घडतायत या? आम्ही विचार, आमच्या अपेक्षा वाढल्यात, महत्वाकांक्षा वाढल्यात, आमची मुलं साधा विचारच करत नाहीत आता. मला एवढं पॅकेज पाहिजे बस. अरे ते सहज कसं मिळेल, लगेच कसं मिळेल, जरा धीर तर धर, संयम तर ठेव. नाही, तयारी नाही आमची. म्हणजे अलीकडं असं मला वाटायला लागलंय की आम्ही मराठी, हिंदी, गणित जसं शिकवतो विद्यार्थ्यांना, तसं आता भावनिक नियमन कसं करावं असा एखादा अभ्यासक्रम शिक्षणात घालावा की काय. अर्थशास्त्रात आर्थिक नियमन शिकवलं जातं, समाजशास्त्रात सामाजिक नियमन शिकवलं जातं, पण मनाचं वेगवेगळ्या परिस्थितीत उद्भवणारं जे हरवणारं जे कंट्रोल आहे ते कसं संयमित करावं याचं शिक्षण कुठं दिलं जातं? मी संकटात अडकलोय मग कोसळून पडायचं का? नाही, संकटाच्या वेळी सुद्धा तू ठामपणे कसं उभं राहायचं याचं शिक्षण दिलं पाहिजे. आता तू डगमगलाच नाही पाहिजे त्याचं शिक्षण दिलं पाहिजे. अहो, शिवाजी महाराजांचा विचार आपण करतो, त्यांचं यश पराक्रमापुरतं मर्यादित नाही. त्यांच्या आयुष्यात जेवढे शत्रू आले आणि जेवढे समोर आले ते सगळे त्यांचा मृत्यू करायलाच आले होते. म्हणजे प्रत्येक क्षण मृत्यूचा होता. पण कुठंही शिवाजी महाराज कोसळलेले दिसत नाहीत, कुठंही शिवाजी महाराज मागं पळालेले दिसत नाहीत, कुठंही शिवाजी महाराज थोडेसे घाबरलेले, भयचकित झालेले, आता काय होईल असा विचार करताना दिसत नाहीत. ते प्रत्येक परिस्थितीत अत्यंत ठाम, ठोस आणि स्थितप्रज्ञ आहेत. म्हणजे जिंकल्याचा माज होऊ नये आणि पराभवाची लाज वाटू नये याला नियमन म्हणायचं. मी कुठल्याही परिस्थितीत शांत असतो. आमच्याकडे अडचण ती आहे. हे भावनिक नियमन फार महत्वाचं आहे, ते विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे, तर आत्महत्या नाही होणार. सांगायला पाहिजे समजावून त्यांना. एक MPSC करणारा सर विद्यार्थी होता, 3-4 वर्ष सातत्याने प्रयत्न केले, सातत्यानं अपयशी झाला, निराशानं पुरता ग्रासून गेला आणि ग्रासून गेल्यावर त्या निराशेनं त्याच्या सगळ्या आशाच मावळून टाकल्या. बस आता आपल्या हातून काही होणारच नाही, आपण जगायलाच योग्य नाही, इथपर्यंत तो आला. आणि अखेर त्यानं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला, आत्महत्या करावी म्हणून तो सरळ जंगलाच्या दिशेनं निघाला. जंगलात आत पोहोचलाही. या अफाट जंगलामध्ये हा पोर काय करतोय असं म्हणे एक सद्ग्रस्त त्याच्या दिशेनं आला आणि त्याला विचारलं, अरे करतोस काय इकडं? तसा तो म्हटला, मी आत्महत्या करायला आलोय. त्यांनी लपवलं नाही, खोटं सांगितलं नाही, जे आहे ते स्पष्टपणे सांगितलं. मी आत्महत्या कर का रे?
कित्येक वर्ष प्रयत्न करतोय पण मला यश मिळत नाही, सातत्यानं अपयश येतंय वाट्याला, मी योग्य नाही जगायला, मी मेलेला चांगला. त्या गृहस्थाने विचारलं, किती वर्ष प्रयत्न करतोय? पाठीमागची 3 वर्ष सातत्यानं प्रयत्न करतोय. तो सद्ग्रस्त म्हणला, अरे मग जरा धीर धर ना, पुढच्या पुढच्या वर्षी होईल काहीतरी, होशील पास, यश मिळेल तुला. नाही, मला नाही वाटत आता की मला यश मिळेल. तो पुरता संपून गेला होता, स्वतःचा विश्वास त्याने गमावलेला. त्या सद्ग्रस्ताला कळून चुकलं, याला या निराशेच्या गर्तेतून बाहेर काढलं पाहिजे. आणि त्यावेळी तो सद्ग्रस्त त्याला म्हणाला, हे बघ, या जंगलात मी नेहमी येतो, हे जंगल अधिकाधिक दाट व्हावं म्हणून नवनवी झाडं मी इथं सातत्यानं लावत असतो. 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, या जंगलात मी 2 झाडं लावली. त्यातलं एक झाड होतं बांबूचं आणि दुसरं झाड होतं पर्णांगाचं. दोघांना एका वेळीच मी जमिनीत लावलं. रोज त्यांची निगा राखायला लागलो, पाणी घालायला लागलो, खतं द्यायला लागलो, उत्तम. पण काही दिवसातच पर्णांगाचं झाड फुटलं, त्याचे हिरवे हिरवे अंकुर बाहेर आले. मला प्रचंड आनंद झाला. बघता बघता त्याची पानं चाली, फुलं चाली, झाड बहरू लागलं. पण बांबूचं झाड, त्याच्यात काही बदलच दिसत नव्हता. जे जसं लावलं होतं तसंच. 6 महिने झाले, पर्णांगाचं झाड चांगलं पाना फुलांनी लगडलेलं, बांबूचं रोप मात्र तसंच. वर्ष झालं, पर्णांगाच्या झाडाला आता फांद्या फुटल्या, ते अधिकाधिक उंचीनं वाढू लागलं, बांबूचं झाड तेवढंच. तिसरं वर्ष सुरू झालं, पर्णांगाचं झाड आता चांगलंच उंचीनं वाढलं, अंगभर पसरलं, फांद्या पानं अफाट. बांबूचं झाड ते मात्र तसंच होतं तसंच. चौथं वर्ष उजाडलं, पर्णांगाचं झाड आता अत्यंत डेरेदार झालं, पाखरं त्याच्यावर किलबिलाट करायला लागली, चांगलं फुललं बहरलं. बांबूचं झाड ते तसंच. मी निराश झालो, या बांबूच्या झाडाला पानं फुटणारच नाहीत का? पाचवं वर्ष उजाडलं, पर्णांगाचं झाड आता चांगलंच बहरलेलं होतं, बांबूचं झाड तसंच. आणि त्याच पाचव्या वर्षी अचानक माझ्या लक्षात आलं, बांबूच्या झाडाचा कोंब बाहेर येतोय, बाहेर येतोय. आणि आठवडाभरातच बांबूचं झाड फुटलं, त्याला पानं आली, बघता बघता ती भरली. आणि मग त्या बांबूच्या झाडानं मागं वळूनच बघितलं नाही. दिवसेंदिवस ते फक्त आभाळाकडे झेपावू लागलं, उंच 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 जाऊ लागलं, आभाळाशी स्पर्धा करू लागलं. आणि मग माझ्या लक्षात आलं की गेली 5 वर्ष हे बांबूचं झाड जमिनीच्या वर नाही, जमिनीच्या खाली वाढत होतं. ते स्वतःची मुळं मजबूत करून घेत होतं, कारण उद्या त्याला आकाशाला गवसणी घालायची आहे. 5 वर्ष वेळ दिला त्यांनी स्वतःची मुळं मजबूत करून घ्यायला. 5 वर्ष, ही 5 वर्ष त्या बांबूच्या झाडाच्या संघर्षाचा काळ होता. मित्रा, तुझी 3 वर्ष वाया गेली म्हणून निराश होऊ नकोस. तू 3 वर्ष अपयशी झाला म्हणून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. ही 3 वर्ष वाया नाही गेली, ही 3 वर्ष तुझी जमिनीच्या खाली मुळं मजबूत होत आहेत, जेणेकरून तुझं उद्याचं यशाचं झाड बळकट होणार आहे. हे बघ, वेळ द्यावा लागतो, संघर्ष करावा लागतो, अपयश पचवावं लागतं, मुळं मजबूत करावी लागतात, पाया भक्कम बनवावा लागतो, मग आभाळात भरारी घेता येते. ठीक, तुझ्या आजूबाजूची तुझी मित्र सवंगडी कधीच पास झाले असतील, यशस्वी झाले असतील. हे बघ बाळा, झाडांच्या त्या जंगलात जशी सगळीच झाडं एकसारखी नसतात, तशी माणसांच्या या जंगलात सगळीच झाडं पर्णांगाची नसतात. त्यात एखादं बांबूचं तुझ्यासारखं झाड असेलच. ज्यावेळी पर्णांगाचं झाड जमिनीच्या वर वाढत असेल, त्यावेळी तुझ्यासारखं बांबूचं झाड जमिनीत आपली मुळं मजबूत करत असेल आणि त्यासाठी तर ते 3 वर्ष मागं थांबलं असेल. पण लक्षात घे, पर्णांगाचं झाड जरी जमिनीच्या वर बहरलेलं दिसलं, थोड्या कालावधीत त्यांनी यश गाठलेलं दिसलं, तरी त्याची मुळं मात्र कमजोरच राहतात, कारण त्या मुळांना त्यांनी तेवढा वेळ दिलेला नसतो. वाऱ्याची एखादी झुळीक येते आणि त्या पर्णांगाच्या झाडाला सरळ उन्मळून टाकते. याच्या उलट आभाळाच्या कुशीत घुसलेलं हे बांबूचं झाड मुळांनी एवढं मजबूत असतं, कितीही वादळ वारं येऊ दे, बांबूचं झाड तुला ढासळताना कोसळताना कधीही दिसणार नाही, कधीच. लक्षात घे, तुला यश मिळायला वेळ लागतोय ना, याचा अर्थ तुझ्या आयुष्यात परत कोसळून पडायची कधी संधी नाही. तुला आभाळात भक्कमपणे वर जाता यावं यासाठी मिळालेली ही संधी आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे एक मित्रांनो लक्षात घ्या, पहिलं दुसरं तिसरं हरकत नाही, हे आपल्याला अधिक परिपक्व अधिक प्रगल्भ बनवायला मिळालेला काळ आहे. तो आयुष्यात कुठलाच काळ वाया जात नाही. प्रत्येक काळ काही ना काही देत असतो, प्रत्येक काळ काही ना काही तुम्हाला शिकवत असतो. त्यामुळे सातत्यानं तो विचार करा. अपयश मनाला शिवू नका, नकारात्मक विचार मनात अजिबात आणू नका. नव्या नव्या वाटा शोधत नव्या नव्या दिशेनं आम्हाला पुढे गेलं पाहिजे. ठीक आहे, पर्याय शोधा ना, अडचण काय आहे? आम्ही काय करतो, एकाच दिशेनं धावत सुटतो. अचानक आमच्या तोंडावर दार बंद होतं, येतात ना अपयश येतात, अडचणी येतात, संकट येतात, कुणाला येत नाहीत आणि ती यावीच. त्याशिवाय तुमचा कस लागत नाही, त्यावेळी तुमच्या क्षमता विकसित होत नाहीत, त्याशिवाय तुमचं कौशल्य बाहेर निघत नाहीत. हे व्हायलाच हवं. शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाणलेला असला, लाटावर लाटा कोसळत असल्या, वादळ वारं सुटलेलं असलं आणि अशा ह्याच्यात तुम्ही नौका जर पाण्यात घातली आणि या सगळ्या संकटांशी लाटांशी झुंजत जर पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचला तर तुम्ही उत्तम. तुमचा कस तिथं लागतो. पण समुद्र शांत असेल, लाटा नसतील आणि तुम्ही सहजच निघालाय आणि पोचलाय, तुम्हाला कोण म्हणणार आहे उत्तम? संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात, ही गोष्ट लक्षात ठेवा.